काय करत आहे?
जानू आता लय कंटाळा आला होता अगं, काय बनवा काय बनवा विचारच करत होते मी काय बनवायचं म्हणून. एक तर आज गुरुवार आहे, गुरुवारचं काही चिकन मटन काही असं मांस बीस काही खात नाही, त्याच्यामुळं तर मग घरात थोडेसे झिंगे होते पडलेले, तर चला म्हणलं आता ही झिंग्याची चटणी बनवू मस्त. गावाकडे गावाकडंच बनवतात आमच्याकडं. आता मस्त बारीक कांदा कापायचा असं एकदम बारीक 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 बारीक, मग त्याच्यात मस्त लाल जरद होऊ द्यायचा आणि मग चटणी करून हे करायचं. आता इराच्या पप्पाला खायचं होतं मटण, पण आज काही मटण भेटलं नाही आणि तुला पण खायचे होते झिंगे, मग म्हणलं चला आता मटण भेटलं नाही मग झिंगेच बनवायचे. मी खाणार आहे आता ही उडदाची डाळ आणि ही मला खरंच लय आवडते बरं का. मी आज सकाळी टाकली होती म्हणून मग मी आता एवढी उडदाची डाळ बनवणार, काही आहे सकाळची ठेवलेली आणि काही ही असं दोन्ही मिळून बनवणार. आता हा कचरा बाजूला ठेवावा लागेल बाई, लय घाण झाले. आणि आत्ता 10 मिनटं अगोदर जानू भजे केले होते, कसे झाले बरं?
छान झाले.
इतका पाऊस पडतो तर थोडेसे भजे खावं म्हणलं, मस्त झाले ना आता.
हां.
आता उद्या काहीतरी असं वडापाव काहीतरी बनवावं लागेल. आता उद्या मस्त आलू बिल्लू आणायचे, मस्त वडापाव बनवणार छानपैकी.
किती फास्ट कांदा कापते ग मावशी तू.
हो नाही एवढा फास्ट नाही कापत मी, पण थोडे सवय आहे ना त्याच्यामुळे ना. आणि एक तर हा नवीन आहे चाकू, भीती वाटते बाई हातबीत कापायची.
हां.
तोपर्यंत आपण इथं तेल गरम करू. हा ना मस्त झिंग्याची चटणी झाली की लगेच तुम्हाला दाखवणार मी झिंग्याची चटणी कशी होते तर, कारण मी मग भजी तळले होते ना तर ते भज्याचं तेल उरलेलं आहे, तर हे बाकीचं काढून ठेवते, एवढं तर लागणार नाही ना, त्याच्यामुळे मग हे बाकीचं सगळं काढून ठेवते, जेवढं लागतं तेवढंच घेते. ही पा मधा मधात नुसतं मधा मधात करणार.
इरा.
मीरा दीदी हे घे तुझा बिस्किट घ्यायसाठी आली ती. तिला ना बिस्किट लय आवडते, सकाळ संध्याकाळ तिला बिस्किटच पाहिजे असते. हे देऊ का क्रॅकजॅक देऊ का? हे नको आहे, नको. बरं मग हे घे. आता तुझ्या पप्पाकडे जाईल आणि पुढून मागणार. जा जा तुझ्या डॅडाकडे जा.
बाय.
बाय करून दे जान दीदीला.
इरा बाय.
इरा बाय कर पटकन जान दीदीला. बघ जान दीदी.
बाय.
तू नको फोडू.